शिवसेना फोडली, शिवसेनेचा विश्वास गमावला. कोण गद्दार? गद्दार कुणी केली? निष्ठावंत शिवसैनिकांच्या भावनांना तडा कोणी दिला? ठाकरे ह्या ब्रँडला उद्ध्वस्त कुणी केलं? ठाकरे ह्या ब्रँडला अक्षरशः आता किंमत आहे की नाही? शिवसेना ही गद्दारांची का निष्ठावंतांची? शिवसेनेची कहाणी खर तर ज्या भगव्यासाठी शिवसेना लढायची, ज्या भगव्यावर शिवसेना लढायची, आज त्या शिवसेनेची अवस्था काय? खरी शिवसेना कुणाची, खोटी शिवसेना कुणाची? या सगळ्या गोंधळामध्ये आज आम्हाला शिवसेना शोधावी लागते. शिवसैनिक सापडतो की नाही याच्यावर सुद्धा चर्चा होते. आणि बांधवांनो, सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. वेगळा विषय घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये कितीही वेगळे वेगळे विषय सुरू असले, चर्चा सुरू असल्या, महाराष्ट्रातल्या हृदयातले, काळजातले जे काही महत्वाचे गहन विषय आहेत ते विषय मात्र कधीही संपत नाहीत. लोकांच्या निष्ठा, लोकांच्या भावना, लोकांचं प्रेम ज्या विषयाशी गुंतलेलं आहे तो एक प्रमुख विषय म्हणजे शिवसेना. आज शिवसेना फोडली गेली, शिवसेना पळवली गेली, शिवसेनेचा धनुष्यबाण पळवला, शिवसेनेचे आमदार, खासदार, नेते पळवले. एवढे सगळे अनर्थ कुणी केले? आणि हा विषय मला असं वाटतं महाराष्ट्रासाठी फार गंभीर आहे. आणि महाराष्ट्राच्या लोकभावना, महाराष्ट्राच्या लोकांमध्ये जी सुरू असलेली खतखत, चलबिचल, ती बोलून दाखवत नसले तरी मताच्या रूपामध्ये ज्याने फोडलंय त्यांना एक ना एक दिवस धडा शिकवला जाईल अशी कदाचित घालमेल असेल, किंवा परत एकदा शिवसेना उभारी घेईल. ज्या ठाकरेंची सेना आहे त्या ठाकरेंना चांगले वाईट लोक कळतील आणि ते निष्ठावंतांच्या पाठीशी राहतील आणि परत एकदा शिवसेनेला उभारीचे दिवस येतील. या आणि अशा बऱ्याच खतखत लोकांच्या मनात सुरू आहे. मी सुद्धा त्या विषयांना स्पर्श करणार आहे. म्हणून विनंती एवढीच आहे, आपलं हे लाडकं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा, कारण तुम्हाला मी वेगळ्या वेगळ्या विषयावर मांडत असलेली भूमिका, चांगले चांगले व्हिडिओज तुम्ही नक्की पाहत चला, तुम्हाला तसे अपडेट सुद्धा येतील. म्हणून आपण जोडले जाऊया या महाराष्ट्रासाठी. बरं बोलण्यापेक्षा खरं बोलूया आणि खऱ्यांच्या पाठीशी राहूया. खोट्यांचा बाजार आपोआप उठला जाईल.
स्वार्थी, गद्दार, बंडखोर ह्या शब्दांना आता किंमत आली आहे, कारण स्वार्थासाठी ही कुठल्याही थराला जाऊ शकतात. आणि हाच स्वार्थ खरा आहे की खोटा आहे या मुद्द्यांना प्रकाश टाकूया, या मुद्द्यावर चर्चा करूया. मित्रांनो, गोष्ट आहे शिवसेनेची, गोष्ट आहे प्रबोधनकार ठाकरेंनी जे रोपटं रोवलं होतं शिवसेना ह्या नावाचं, त्या प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारांमधली शिवसेना बाळासाहेब ठाकरेंनी लहानाची मोठी केली, घडवली. त्याची पाळंमुळं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नव्हे देशभर पसरवण्याचा प्रयत्न केला. ठाकरेंची भाषा, ठाकरेंचा ठाकरी बाणा, आक्रमकपणा, शिवरा शाल जोडे या महाराष्ट्राला तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, त्याला चपखल त्या शब्दांचा सांगावा येत असे आणि तो त्या शब्दांकडे पाहत असे. हजारो लाखो कार्यकर्ते शिवसेनेने उभे केले, घडवले, ज्यांच्या पायात चप्पल नसायची, ज्यांच्या स्वप्नात राजकारण नव्हतं, जे गावात रिकाम टेकडे होते, गावखेड्यामध्ये काम करायचे, शेतात जनावरांच्या पाठीमागे जायचे, गोरगरीब कष्टकरी कामगार शेतमजूर पडेल तो व्यवसाय करायचे, पण जय महाराष्ट्र ताकदीनं बोलायचे. अंगावर भगवा, कपाळावर भगवा टिळा, गळ्यात एखादी भगवी शाल, हातात भगवा झेंडा आणि जय भवानी जय शिवाजी म्हणत तो ठाकरेंचा शिवसैनिक महाराष्ट्र पिंजून काढायचा. कित्येक वेळेस ठाकरेंच्या शिवसैनिकांची ज्यांची लायकी नव्हती त्यांनी सुद्धा बोटं धरली. आज ते मोठे झाले. अहो मोठे नाही झाले, सत्तेत बसले. पण शिवसेनेने जे घडवलेले शिवसैनिक आहेत, मग ते मराठवाड्याचा पट्टा असेल, विदर्भाचा पट्टा असेल, कोकणाचा संपूर्ण पट्टा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, तळकोकण असेल, कुठेही जा, mumbai मध्ये शिवसैनिक आणि शिवसैनिकांची mumbai, मराठी माणसाची mumbai हे ब्रीद असायचं. हा ब्रँड होता. Balasaheb Thackeray उतार वयानुसार वृद्धापकाळाने नंतर निघून गेले. आजही दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा बाळासाहेब ठाकरेंच्या आवाजामुळे ठाकरे जिवंत आहेत, पण ठाकरेंच्या शिवसेनेचे तुकडे झाले, भगवा सुद्धा फाटला गेला, शिवसेनेचे लचके लचके तोडले.
जवळच्याच लोकांना शिवसेनेसोबत गद्दारी केली. गद्दारांनी गद्दारी अशी केली, नुसता पाठीत खंजीर खुपसला नाही, एक मारला नाही तर शेकडो घाव केले आणि त्याच्यातून शिवसेना पळवली गेली. कुणी पळवली शिवसेना? कोण असा होता का ज्याने शिवसेनेला फार मोठं भगदाड पाडलं? आणि जे शिवसेनेची ताकद होती, जी हिंमत होती, जी डरकाळी होती, जी ललकारी होती, ती सगळी शिवसैनिकांच्या जोरावर होती. तोच शिवसैनिक अचानक संभ्रमात पडला, कारण स्वार्थी लोकांनी शिवसेनेला उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. एका स्वार्थी सत्तेसाठी, एका फाटक्या तडजोडीसाठी, एका काही दिवसांच्या पदासाठी साठ वर्षाच्या शिवसेनेचा संघर्ष एका क्षणात तुकडे केले. आणि ज्यावेळेस एखादं घर फुटतं, ज्यावेळेस एखादा ब्रँड बदनाम होतो, ज्यावेळेस एखादा पक्ष उद्ध्वस्त होतो, त्यावेळेस त्या पक्षाचं, विचारांचं कुणाचंही ताळमेळ बसत नाही आणि विश्वास राहत नाही. आज ती अवस्था झाली शिवसेनेची. Uddhav Thackeray ंच्या नेतृत्वाखाली शिवसेना जरी काम करत असली तरी Eknath Shinde साहेबांनी ज्या पद्धतीनं शिवसेनेला भगदाड पाडलं, चाळीस आमदार फोडले, एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, काय गरज होती त्यांना शिवसेना फोडायची? त्याच्या अगोदर सुद्धा ते मंत्री होतेच. विद्यमान मंत्रीपद असताना सुद्धा Eknath शिंदेनी ज्या पद्धतीनं Uddhav Thackeray सोबत Sanjay राऊतांच्या भाषेमध्ये गद्दारी केली आणि भाजप सोबत सेटलमेंट केली आणि मिंदेगिरी स्वीकारली असं Sanjay Raut म्हणतात, त्या शिवसेनेची हवाच काढून घेतली. भाजप सोबत Eknath Shinde गेल्यानंतर गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्तेचे सूत्र स्वतःच्या ताब्यात ठेवायचे होते. केंद्रात भाजपची सत्ता, नरेंद्र मोदी साहेब प्रधानमंत्री, महाराष्ट्रातल्या नेत्यांना वळवळ सुद्धा करू दिली नाही. Uddhav Thackeray आंना घराच्या बाहेर पडू सुद्धा दिलं नाही. चिडीचूप सगळे. हे चाळीस मात्र रात्रीत गायब गुवाहाटीला, सुरतला जाताना मुजरा केला. स्वराज्यासाठी जी सुरत आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी लुटली होती, कारण स्वराज्याला त्यावेळेस गरज होती, रसद अपेक्षित होती, ज्या सुरतेला आजही शिवाजी महाराज सतत स्वप्नात येतात, त्यांचा पराक्रम माहीत असतो, त्याच महाराष्ट्रातून आमचे नेते गुवाहाटीला जाताना सुरतला जाऊन मुजरा करतात. इतिहास कसा बदलला जातो, राजकारण कसं बदललं जातो, हे उभं चित्र आहे. शिवसेना फोडली, शिवसैनिकांचं काय, नेत्यांचं काय, आमदार खासदारांचं काय? ज्यावेळेस लक्षात आलं भाजप सोबत सत्तेवर बसतायत, साहजिक आहे एखादा पक्ष फोडल्यानंतर, आणि तोही अचानक, तोही जवळच्या माणसाकडून, जवळच्या माणसांनी घात केल्यानंतर काय वेदना होत असतात. एकतर इंदिरा गांधीला जाऊन विचारा, पोहोचू शकणार नाहीत तुम्ही तिथं, कमीत कमी उद्धव ठाकरेंना जाऊन विचारा. उद्धव ठाकरेंच्या पायाखालची जमीन सरकली होती. मुख्यमंत्री पदावर असणारा माणूस अचानक दोन चार दिवसामध्ये राजीनामा देऊन बहुमत गेलं, आमदार पळून गेले, काही राहिलं नाही. उभ्या महाराष्ट्रात मात्र जो निष्ठावंत, प्रामाणिक आणि हाडाचा शिवसैनिक होता, ज्याच्या अंगावर, ज्याच्या विचारांमध्ये, ज्याच्या हातात आणि ज्याच्या कपाळावर, ज्याच्या वाणीमध्ये सुद्धा भगवा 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 आणि फक्त भगवा हा शब्द होता, जो फक्त आणि फक्त शिवसैनिक म्हणून काम करत होता, तो ठामपणे उद्धव ठाकरेंसोबत राहिला. बाकी सगळी स्वार्थी मंडळी शिंदे साहेबांसोबत गेली. आज त्या शिवसेनेची खरी ओळख काय राहिली? आज दरारा आहे का शिवसेनेचा महाराष्ट्रामध्ये? लोकसभेला त्याच उद्धव ठाकरेंनी दाखवून दिला. चारशे पारचा रथ थांबवण्याचं काम महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीने केलं, पण तिथं बळ होतं म्हणून. उद्धव ठाकरेंसोबत शरद पवार होते, काँग्रेस पण होती. जी अवस्था उद्धव ठाकरेंची केली, याच भाजपच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी केंद्राच्या आशीर्वादानं शरद पवारांची सुद्धा ती अवस्था करून टाकली. तिकडे मात्र उद्धव ठाकरेंना सत्तेतून पायउतारा केल्यामुळं सत्तेत येण्यासाठी बेगाने के शादी में अब्दुल्ला दिवाना म्हणल्यासारखं सगळे हुरळत होते, सगळे हॉटेलमध्ये पार्टी करत होते, डोंगरात होते, झाडात होते, पाण्यात होते, नदीला होते, ऐश करत होते.
जो माणूस रात्री अपरात्री वर्षा बंगल्यावर राहत होता, नंतर विरोधी पक्षनेत्याच्या बंगल्यावर राहत होता, तो माणूस अचानक उठायचा, रात्रभर फिरायचा आणि जो काही कारनामे सकाळी पहाटे घरी आल्यानंतर सांगत असेल किंवा मनात असेल, त्यांनी दोन अडीच वर्षामध्ये ते करून दाखवलं. बाकीचे सगळे गाफील राहिले, त्यांनी यश मिळवलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? आज विधानसभेला सुद्धा लोकसभेचा जो कॉन्फिडन्स होता, परफॉर्मन्स होता शिवसेनेचा, उद्धव ठाकरेंचा, अख्खं सगळे एकनाथ शिंदेंनी हायजॅक केल्यामुळं शिवसेना नाव पळवलं, शिवसेनाचं धनुष्यबाण चिन्ह पळवलं. उद्धव ठाकरेंना फक्त पळवलं नाही, Matoshree वर त्यांनी ताबा मागितला नाही आणि Shivsena Bhavan त्यांनी ताब्यात घेतलं नाही. एवढंच अकाउंट सुद्धा त्यांना पाहिजे होते, खात्यावर किती माल आहे ते, पण त्यांच्यातला सुद्धा कार्यकर्ता शिवसैनिक कदाचित जागा असावा, त्यांनी बोलून पण दाखवलं की मला तुमच्या पैशा अडकायची गरज नाही, तुम्ही ज्या विचारधारेसोबत गेलाय ती चुकीची होती. पण जे चाळीस सगळे आमदार शिंदे साहेबांसोबत गेले होते, शिंदे साहेबांसहित सगळे त्यावेळेस ajit pawar आंना नाव ठेवत होते. चमत्कार बघा नियतीचा कसा असतो, ज्यांना नाव ठेवत होते त्यांच्यासोबतच आज त्यांचा परत दुसऱ्या टर्मचा संसार एकदम सुरळीत सुरू आहे. काय नसतं, हे विचारांवर काम करत नाहीत, हे फक्त सत्तेसोबत काम करतात, सत्तेसाठी काम करतात, सत्तेशिवाय जगू शकत नाही, त्यांना पुढारी म्हणतात. सध्याचे सत्ताधारी त्या पद्धतीचे आहेत, पण त्यांनी शिवसेना फोडल्याचं, शिवसेना उद्ध्वस्त केल्याचं शल्य आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जनतेच्या मनात आहे. भविष्यात हीच शिवसेना जी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम करते ती प्रचंड उभारी घेते, परत एकदा महाराष्ट्रामध्ये दबदबा निर्माण करते. का एकनाथ शिंदेनी जी शिवसेना घेऊन गेलेत, Eknath Shinde ज्या शिवसेनेचं आणि ज्या पक्षाचं नेतृत्व करतात तेच यशस्वी होतील आणि बाकी त्यांचे सगळे कार्यकर्ते फोडतील. मला जाता जाता एवढंच म्हणायचंय, सत्ताधारी तीन पक्ष आहेत. एक पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे, दोन पक्ष प्रादेशिकच पक्ष आहेत. राष्ट्रीय पक्षांमध्ये हिंमत असेल, इतर दोन्ही प्रादेशिक मध्ये हिंमत असेल तर स्वतः नवीन कार्यकर्ते त्यांनी तयार करावेत. दुसऱ्याची घरं किती दिवस फोडणार, किती दिवस ठाकरेंचं घर फोडणार, किती दिवस ठाकरेंचे शिवसैनिक फोडणार, किती दिवस ठाकरेंनाच असह्य करणार. सगळे कार्यकर्ते पळवून शिवसेना का लुळी पांगळी करून टाकणार?
का स्वार्थी लोकांनाच फक्त सत्ताधारी वेचतायत आणि स्वतःच्या पक्षात घेतायत? आणि स्वार्थी लोकांसाठी सुद्धा दोन शब्द जाता जाता, ज्यांच्यात स्वाभिमान नसतो, जे स्वार्थी असतात, जे अपमतलुबी असतात, जे कुणाचेच होऊ शकत नाहीत, आपल्या आईबापांचे होऊ शकत नाही, बायका लेकरांचे होऊ शकत नाहीत, ते मतदारांचे आणि महाराष्ट्राचे काय होणार? त्या स्वार्थी लोकांनी एकदा फक्त आत्मपरीक्षण करावं की आपण जे स्वार्थासाठी दलबदलूपणा करतोय, आपल्या नंतर आपण असो किंवा नसो, हे आपल्या कायमस्वरूपी टिकणार आहे का? पण तुमच्यातला निष्ठावानपणा, स्वाभिमानी वृत्ती आणि प्रामाणिक नावाचा ब्रँड जर तुम्ही प्रामाणिक लोकांच्या पाठीशी ठेवला तर तुम्हाला किंमत मिळेल, अन्यथा तुम्ही कधीही भंगारात जाऊ शकता. कारण कुठल्याही वस्तूचा उपयोग त्याच्यात कडकपणा असेल तरच राहतो, नंतर ती जर चुरगळा करून टाकली तर ती कचरा होते. असे बरेच कचरा भविष्यात जे सत्ताधारी गुळासोबत मुंगळे चिटकलेले आहेत ते नंतर गुळ संपल्यानंतर सैरा वैरा पळतील आणि स्वार्थी हे फाटके असतात, फाटक्या तोंडाचे असतात, त्यांना नंतर कोणीही जवळ करत नाही. शिवसेनेमध्ये मात्र नवीन ऑक्सिजन रूपी प्रेरणा कोणीतरी त्या ठिकाणी निर्माण करेल का? आणि तो भगवा जो फाटलाय, जो उद्ध्वस्त केलाय, जो पळवलाय, ते सगळं वैभव परत शिवसेनेला मिळेल का? हा उद्याचा महाराष्ट्र प्रश्न विचारेल, उद्याचा महाराष्ट्रातला मतदार आणि सामान्य जनता प्रश्न विचारेल. त्याचं उत्तर तुमच्याकडे आहे, ते फक्त तुम्ही शोधायचंय आणि मला सुद्धा सांगायचंय. तुमच्या प्रतिक्रियेची कमेंटमध्ये मी वाट पाहतो, प्रत्येकाला रिप्लाय दिला. आणि सगळ्यात महत्वाचं, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. विषय ज्वलंत असतात, ते आपण घेतले पाहिजेत. जय शिवराय, जय महाराष्ट्र.